आपण सगळे जे बांधव आहोत ते गणपती जे आहे विघ्नहर्ता देव असं म्हणून समज संबोधलं जातं आपण. तर त्यामुळे जे दहा दिवस गणपतीची जेव्हा स्थापना केली जाते तर पोलिसांना सततच्या कामामुळे खूप स्ट्रेस असतं, ताणतणाव असतो, परंतु कुठे आणि घरी त्यांना कुठे असं पूजा अर्चा करायला किंवा खूप मेडिटेशन करायला वेळ मिळत नाही. पण त्याच निमित्ताने जर दहा दिवस गणपतीची स्थापना आम्ही केल्यामुळे सगळ्यांना सामूहिकरित्या इथे पू पूजा अर्चा करता आली, मेडिटेशनला किंवा तेवढंच जे आहे मनाला समाधान मिळेल अशा पद्धतीने एकत्रितपणे समूहाने आणि चांगल्या पद्धतीने आनंदाने इथे वागता आलं आणि दहा दिवस एकदम छान शांततेने आनंदाने गेले. या हेतूनेच आम्ही स्थापना केलेली आहे आणि सगळे जे आहेत आतापर्यंतचे दिवस असे छान शांततेत आमचे पार पाडलेले आहेत आणि सगळ्यांना एकत्रित येण्याची संधी याच्यामुळे मिळालेली आहे.
आता तुमचा संकल्प चांगला आहे, परंतु काही पोलीस स्टेशनमध्ये गणपतीच्या आगमनामुळं काही उलटसुलटही इश्यू होऊ शकतं, त्याबद्दल थोडंसं.
आम्ही म्हणजे पोलीस स्टेशनला स्थापन करायचं असं म्हणून नाही, एक साईडला आमची रूम आहे, त्या ठिकाणी आम्ही जे आहे गणपतीची स्थापना केलेली आहे. म्हणजे जे आहे की सगळ्यांना एकत्रितरित्या तिथे एक बसता आलं आलं पाहिजे एका ठिकाणी आणि सामूहिकरित्या कुठेतरी मेडिटेशनसारखं एक मनाला सांत्वना देता येईल अशा पद्धतीने प्रार्थना करता आली पाहिजे म्हणून आम्ही स्थापना केलेली आहे.
आपला परिचय?
मी पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव.